ग, म, भ आणि न कशा पद्धतीने लिहायचे, त्यांच्या लिहिण्याचा क्रम, त्याच्या स्टेप. नमस्कार, मराठी सुलेखनाच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मागील भागामध्ये आपण मराठी सुलेखनासाठी मुळाक्षरांचे अवयव कोणकोणते आहेत ते अगदी डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. त्याचा सराव तुम्ही निश्चितपणे केला असेलच. जर सराव केला नसेल तर त्याचा सराव मात्र चांगल्या पद्धतीने करा, तरच तुम्हाला मुळाक्षर चांगल्या पद्धतीने लिहिता येतील व तुमच्या हस्ताक्षरामध्ये चांगला बदल होईल. आजच्या भागामध्ये आपण पहिला अक्षरगट पाहणार आहोत. पहिला अक्षरगट आहे ग, म, भ, न. अर्थातच आजच्या भागामध्ये आपण हे चार मुळाक्षर कशा पद्धतीने लिहायचे, त्यांचा प्रवास कसा आहे हे अनुभवणार आहोत. काळजीपूर्वक पहा, लक्ष द्या व दिलेल्या ज्या सूचना आहेत त्यांचं पालन लेखन करताना करायचं आहे. तुमचं हस्ताक्षरही निश्चितपणे सुधारणार आहे. तुमच्याकडं एकरेगी वही आहे, एकरेगी वही सहज उपलब्ध होते, म्हणून माझ्या फळ्यावर सुद्धा मी एकरेगी वही सारख्याच रेषा आखून घेतलेल्या आहेत. आणि आपण पाहूयात आता एक एक मुळाक्षर व त्याचा प्रवास. तुम्ही देखील निरीक्षण करायचं आहे आणि अशाच पद्धतीने सराव करायचा आहे. आपण सुरू करूयात. पहिलं अक्षर आहे ग. ग कसं लिहायचं हे बारकाईने पहा. पहा, इथं लिहितोय मी ग. आता ग चं जर तुम्ही निरीक्षण केलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की ही ग ची गाठ आहे ही खालच्या रेषेला शिवलेली नाहीये किंवा तिने स्पर्श केलेला नाहीये, आणि जो उभा दंड आहे तो मात्र वरच्या रेघेपासून खालच्या रेघेपर्यंत पुरेपूर टेकलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि जी शीर्ष रेषा मारलेली आहे तिने ग पूर्णपणे झाकून टाकलेला आहे. बऱ्याच वेळा आपण फक्त इथून ह्या दोन रेषा जोडण्याचा प्रयत्न करतो आणि ते अक्षर आपलं सुंदर दिसत नाही. सुरुवात पहा कशी होती आहे. ग लिहिताना प्रथम आपण हा आकार जमला पाहिजे आपल्याला ग काढण्यासाठी. दुसरी स्टेप पहा, 2 नंबरला, 3 नंबर पहा, 1 2 आणि 3 नंबरलाही उभा दंड द्यायचा आहे. आणि 4 नंबरला पहा, शीर्ष रेषा कंप्लीट करून घ्यायची आहे. ग अशा पद्धतीने सुंदर ग आपल्याला काढता आला पाहिजे. त्याचा स्ट्रोक पहा कसा आहे, 1 2 3 आणि 4 नंबरला 4 स्टेप मध्ये ग पूर्ण होतो.
आपण आता ग लिहिण्याचा सराव करूया. ग आणि तोंडाने म्हणून लिहायचा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना खास करून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना मुळाक्षर वाचण्यामध्ये अडचण आहे, लिहिण्यामध्ये अडचण आहे, त्यांनी खूप छान पद्धतीने त्यांना याची मदत होणार आहे. पहा, ग आपण लिहिलेला आहे. बालमित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने ग काढल्याच्या नंतर हा ग जो आहे किंवा हे मुळाक्षर आहे याचा पान भरून सराव करायचा आहे, पूर्ण पान भरून लिहायचं आहे. आणि लक्षात घ्या, प्रत्येक अक्षर हे एक सारखं यायला पाहिजे. एक लहान एक मोठा, दोन अक्षरामध्ये कुठेतरी जास्तीचं अंतर ठेवलंय असं न करता लिहिण्यामध्ये किंवा आपल्या लेखनामध्ये एक प्रकारची शिस्त यायला पाहिजे व अशा पद्धतीने हे अक्षर याचा सराव करायचा आहे. ग अगदी व्यवस्थितरित्या गिरवायचा आहे, ग एक पान भरून लिहायचा आहे. आता आपण पुढचं मुळाक्षर पाहू, ते आहे म. आता एक गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या की अक्षरगट म्हणजे नेमकं काय हो, तर याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की आता हा गचा जो आकार आहे म मक्याचा काढताना हाच आकार आपल्याला उपयोगी होतो. म्हणजे एक स्ट्रोक मुलांना जर लिहिता आला तर त्यावर आधारित इतर अक्षरही त्यांना सहज काढता येतात व त्यांचं अक्षर खूप लवकर सुधारतं व त्यांना सुलेखनही करता येतं. पाहूयात आपण म कशा पद्धतीने लिहायचं ते. पहा, म मचा प्रवास कसा आहे पहा. सुरुवातीला वरून खाली जायचं, इथं म 1 नंबर, 2, 3 नंबरला उभा दंडा, 4 नंबरला शीर्ष रेषा, 1 2 3 4. आता इथं पण एक निरीक्षण करा, इथं म लिहिलेला आहे, म ची ही जी गाठ आहे ती गाठ खाली टेकलेली नाही, खालच्या रेषेला तिने स्पर्श केलेला नाही. उभा दंडा मात्र वरच्या रेघेपासून खालच्या रेघेपर्यंत आलेला आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या शिकून घ्यायच्या आहेत व लिहिताना काळजीपूर्वक लिहायचं आहे. आता म लिहिण्याचा आपण सराव करूयात, तुम्हीही सराव करायचा आहे. पहा, अक्षराची उंची, रुंदी, दोन अक्षरांमधलं अंतर हे आपल्याला एक सारखं राखता यायला पाहिजे. हे आपल्याला जमलं की आपलं अक्षर एकदम सुंदर होणार आहे. अशा पद्धतीने म चा सराव देखील एक पान भरून करायचा आहे. व्यवस्थित आपल्याला समजलं की आपला म चांगला आलेला आहे, मग आपण पुढच्या अक्षराकडे जायचंय. जर म आपला व्यवस्थित आलेला नाही, जसा सांगितलेला आहे तसा जर आला नाही, तर पुन्हा दुसरं पान भरून आणखी म चा सराव करायचा आहे. एक एक मुळाक्षर बालमित्रांनो 100, 200, 300, 1000, 500 वेळेस आपण गिरू शकतो, कारण सरावाला कुठलीही मर्यादा नाही. जेवढा जास्त सराव आपण करतो तेवढं जास्त आपल्याला परफेक्शन येतं, अर्थात आपल्याला ते उत्तमरित्या जमतं. आता पुढचं अक्षर बघा, गंमत काय. आता म काढता आला, मला फक्त इथं गाठ काढली की भ तयार होतो. म आणि भ मध्ये किती सारखेपणा आहे की नाही, तोच सारखेपणा आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे आणि आपले अक्षर सुधारावायचं आहे. आता आपण भ पाहूया कसा लिहायचा ते. पहा भ कसा काढायचा ते. भ, आता भ चा प्रवास काय आहे? 1, 2, 3, 4. 4 स्टेप मध्ये भ या ठिकाणी आपण काढलेला आहे. पहा, ही पहिली स्टेप, ही दुसरी स्टेप, ही तिसरी स्टेप आणि ही चौथी स्टेप. आता भ लिहिण्याचा सराव करूयात आपण. तुम्ही देखील असाच सराव भ चा एक पान भरून करायचा आहे, तरच आपल्या हस्ताक्षरामध्ये फरक होणार आहे. पहा, आता भ लिहूयात आपण एक पान भरून. भ आणि म्हणून लिहायचे तोंडाने. प्रत्येक मुळाक्षर लिहिताना तोंडाने मोठ्याने म्हणायचं आहे, लिहायचं आहे. याने वाचनाचाही सराव होतो आणि लेखनाचाही होतो. भ.
भ लिहिलेला आहे. लक्षात घ्या, वरच्या रेघेपासून खालच्या रेघेपर्यंत भचा फक्त उभा दांडा पोहोचलाय. ही भची जी गाठ आहे ते खालच्या रेघेला टेकलेली नाही किंवा तिने स्पर्श केलेला नाहीये. प्रत्येक भ एकसारखा आपल्याला दिसतोय. याचा सराव देखील आपण पूर्ण पान भरून करायचा आहे. आपलं लेखन जे आहे ते आपल्या शिक्षकांकडून, आईवडिलांकडून तपासून घ्यायचं आहे. या अक्षरगटामधलं शेवटचं जे मुळाक्षर आहे ते आपण पाहूयात, ते न आहे. आता तुमच्या बालमित्रांनो एक लक्षात आले असेल की म मध्ये जर ही रेष पुसली तर न होतोय, भ मधला हे वरचा भाग पुसला तर न होतोय. म्हणजे अर्थातच नकळतपणे आपण न ही काढायला शिकलो. सुलेखनाची गंमतच ही आहे की अक्षर गटानुसार ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस एक अक्षर जमलं की त्याच्यावर आधारित असणारं दुसरं अक्षर आपल्याला लिहिता येतं आणि ते फक्त लिहिता येत नाही, ते खूप छान पद्धतीने लिहिता येतं. आता न आपण पाहूयात कसा लिहायचा ते. बघा, खूप सोपा आहे न लिहायला. नचा प्रवास 3 टप्प्यामध्येच होतो. 1, 2 आणि 3. पहा नचा प्रवास 1, 2, 3 टप्प्यामध्येच आपलं अक्षर पूर्ण झालेलं आहे. आता न कसा लिहायचा याचा सराव करूयात आपण. बघा, न दिशा लक्षात घ्यायची. अक्षर लिहिताना सुरुवात कुठून करतोय, शेवट कुठं जातोय ते. अगोदर गाठ काढायची, नंतर उभा दंडा आणि नंतर शीर्ष रेषा. पहा बालमित्रांनो, न सुद्धा लिहून झालेला आहे. आज आपण 4 अक्षर शिकलो, अर्थात ग, म, भ, न हा अक्षरगट शिकलो. ग, म, भ आणि न कशा पद्धतीने लिहायचे, त्यांच्या लिहिण्याचा क्रम, त्याच्या स्टेप हे पण दिलेलं आहे. याचा सराव एकाच दिवशी सर्व करू नका. आपण पुढचा व्हिडिओ 4 दिवसाच्या नंतर टाकूयात.
एका दिवसामध्ये एकच मुळाक्षर करा, पण ते इतकं परफेक्ट करा की परत त्याचा सराव करण्याची आपल्याला गरज पडली नाही पाहिजे. ग एक दिवस करा, नंतर दुसऱ्या दिवशी म लिहा, तिसऱ्या दिवशी भ, चौथ्या दिवशी न. एकाच दिवशी आपण सर्वच मुळाक्षरांचा सराव करण्याचा प्रयत्न केला, कदाचित आपला सराव होईल, पण त्याच्यामध्ये परफेक्शन येणार नाही. त्यामुळे कुठलीही घाई न करता रोज एकच मुळाक्षर घ्या, पण ते परफेक्ट बनवा. लिहिताना किमान 100, 200, 300 वेळा ते मुळाक्षर लिहा, ते पहा ते प्रॉपर येतंय का, जसं दिलंय तसंच आलं पाहिजे, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही, त्याच्यामध्ये अजिबात सुट्टी नाही. अशा पद्धतीने प्रत्येक मुळाक्षराचा सराव तुम्ही करायचा आहे व आपलं हस्ताक्षर व सुलेखन सुधारवायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हे मी आडव्या खडूने 45 डिग्रीच्या अँगलमध्ये खडू पकडून लिहिलेला आहे. अशाच प्रकारची नीब सुलेखनाच्या पेनची असते. त्या पेननी जर हा सराव केला तर आपण सुलेखन आणखी जास्त लवकर शिकाल. तो सुलेखनाचा पेन तुम्हाला हवा असेल तर नंबर दिलेला आहे, त्यावर आपण संपर्क करू शकताय. मागील या मुळाक्षरांच्या अवयवांच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, तर तुम्हाला हे चांगल्या पद्धतीने जमणार आहे. व पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी यूट्यूबला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामवर फॉलो करा. खूप खूप धन्यवाद.